जय रविदास. नमस्कार, मी Chandrakant Thakare. आज आम्ही अशी नाशिक जिल्ह्यातली जी एक शख्सियत आहे, माननीय कैलास रामलाल पवार साहेब. एक 2000चा काळ असेल, म्हणजे 1999 ते 2000च्या दरम्यान माननीय कैलास पवार साहेबांनी नुकतीच कंपनीला इंडस्ट्रियल एरिया, इंडस्ट्रियल मध्ये त्यांनी नुकतंच पदार्पण केलेलं होतं. आणि समाजातली ज्या मिटिंगा व्हायच्या चर्मकार समाजातल्या, तर ते पहिली मिटिंग माननीय कैलास पवार साहेबांच्या, त्यांनी जे युनिट चालू केलेलं होतं, एक युनिट या सातपूर या ठिकाणीच चालू केलेलं होतं. आणि पहिलीच मिटिंग त्या ठिकाणी प्रबोधिनी नावाचं जे आपलं मंडळ आहे, जे समाजात काम करतं, सत्यशोधक प्रबोधिनी, तर त्यांनी त्या ठिकाणी ती मिटिंग आयोजित केली होती. माननीय कैलास पवार साहेबांनी ती सर्व व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. आणि तिथूनच खऱ्या अर्थाने सामाजिक चळवळीला खूप मोठी गती आली. काम चालू होतं त्याआधीही, सातपूरचं चालू होतं, नाशिक रोड बऱ्याच ठिकाणी चालू होतं, परंतु कामाला जी गती आली, परिवर्तनाला जी गती आली, सामाजिक परिवर्तन समाजात जे झालं, ते माननीय कैलास पवार साहेबांच्या युनिटमध्ये जे पहिला मीटिंग त्या ठिकाणी झालेली होती, कार्यक्रमच म्हणा, कारण जवळपास 50-60 लोक त्या ठिकाणी मिटिंगाला उपस्थित होते आणि सर्व व्यवस्था माननीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलेली होती. आणि दुसरं असं की 2024मध्ये, सॉरी, 2025मध्ये गुरु रविदास जयंती उत्सव सोहळा प्रथमच भव्य मिरवणुकीचा सोहळा नाशिकमध्ये आयोजित केला होता. तोही पारंपरिक मार्गावरनं मिरवणूक काढायची होती. तर आपल्याकडं कुठल्या प्रकारची मूर्ती वगैरे काही नव्हतं. मी एक सहज मामांची भेट घेतली, पवार साहेबांची, आणि पवार साहेबांना सांगितलं की मूर्तीची खूप अत्यावश्यक गरज आहे. फक्त मी त्यांना फोटो दाखवला आणि कुठलाही विलंब न लावता, क्षणाचाही विलंब न लावता माननीय पवार साहेबांनी होकार दिला. कितीही पैसे लागो, पण अशीच जर मूर्ती झाली पाहिजे. तर त्या ठिकाणी 75,000 रुपयाची मूर्ती माननीय पवार साहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता त्या ठिकाणी पटकन ॲडव्हान्स पण देऊन टाकला मूर्तीवाल्याला आणि काम सुरुवात केलं. 10 दिवसावर फक्त जयंती होती आणि 10 दिवसात मूर्ती तयार झाली. तर अशा मोठ्या मानाचे, दिलदार मानाचे, समाजाचं मी काहीतरी देणं लागतो, अशा पद्धतीने माननीय पवार साहेबांची जी भावना आहे, त्या भावनेतूनच त्यांनी हे मोठं काम दिलेलं आहे. आणि समाजासाठी एक गुरु रविदास महाराजांची भव्य आसनस्थ, सिंहासनावर आसनस्थ अशी मूर्ती माननीय पवार साहेबांनी समाजासाठी भेट दिलेली आहे. कोणीही ती मूर्ती आपल्या कार्यक्रमाला, लग्नाच्या कार्यक्रमाला असो, साखरपुड्याच्या कार्यक्रमाला असो, जयंती, छोटे छोटे उत्सव सोहळे असतात त्या कार्यक्रमांना असो, ती मूर्ती प्रत्येक जण घेऊन जाऊ शकतो, कारण ते समाजाची आहे. माननीय कैलास पवार साहेबांनी दिलेली आहे म्हणजे ती समाजाचीच आहे.
आणि त्या मूर्तीवर सगळ्यांचा हक्क आहे, त्यामुळं ती मूर्ती सगळ्यांनी घेऊन जावे आणि गुरु रविदास महाराजांचा सन्मान नेहमी नेहमी करावा. माननीय कैलास पवार साहेबांचे आम्ही खूप खूप आभार मानतो, सर्व समाजातर्फे आभार मानतो. अशाच पद्धतीची, अशाच वेगवेगळ्या पद्धतीने जी काही मदत करता आली ती नेहमीच तुम्ही करतात आणि भविष्यात ते देखील कराल. आणि दुसरं म्हणजे माननीय कैलास पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की समाजातील जे गरीब मुलं आहेत, एक 5 मुलापर्यंत मी दरवर्षी त्या 5 मुलांचा हुशार असेल, खूप चांगला मेहनती असेल आणि तो काहीतरी बनण्याची त्याची इच्छा असेल, अशा मुलांचा देखील मी खर्च उचलेल, अशा पद्धतीचं मोठं मन गेल्या 4-5 वर्ष आधीच आम्हाला सांगितलेलं आहे माननीय पवार साहेबांनी. तर असेही कोणी हुशार मुलं असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही माननीय पवार साहेबांकडे त्यांना घेऊन येऊ. तर पवार साहेब, तुम्ही जी मूर्ती दिलेली आहेत आणि जे बरेच कमिटमेंट केले ते पूर्ण करतात तुम्ही. एक असं कमिटमेंट नाही की तुम्ही बोलले आणि ते केलं नाही. आमच्या तरी नजरेत अजूनपर्यंत आम्हाला असं वाटलं नाही की हो.
नाही, तुमचं काम जे चालू आहे अतिशय चांगलं चालू आहे समाजासाठी आणि जिथं गरज असेल तिथं पवार परिवार तुमच्या बरोबर आहे, समाज बांधव त्याबरोबर काही करू शकतो. डायरेक्ट वेळ तर नाही देऊ शकत, या पद्धतीने आपण करतो प्रयत्न. आणि जे तुम्हाला सांगितलंय 5 मुलांचं ते लवकरात लवकर सुरुवात जास्त असतील तरी आपण करू. आणि मी पण काही योजना आखतोय, म्हणजे स्कॉलरशिप आपण जे मोस्ट टॅलेंटेड आहे 10वी 12वी किंवा डिप्लोमा डिग्री, अशी एक स्कॉलरशिपची एक योजना आहे, तुम्ही त्याच्यासाठी काही प्रस्ताव घेऊन या. तर ते निश्चित आपण सुरू करू.
नक्कीच.
त्याच्यामुळे म्हणजे त्याच्याने ब्रिलियन्सी पण एक आपल्या त्याचं म्हणजे कौतुक होणं आवश्यक आहे, जी ब्रिलियन्सी आहे किंवा कर्तृत्व आहे. तर ज्या मोठ्या स्टेजेस आहेत तिथं असं टॉपच्या लोकांना तुम्ही स्कॉलरशिप सुरू करा, जे आपण करू.
नक्कीच सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या पद्धतीच्याही कामाला आम्ही लागतो आणि येणारे बरेचसे कार्यक्रम असतात. आता एक गुणगौरव सोहळा आम्ही ठेवणार आहोत. गुणगौरव सोहळ्यासाठी सुद्धा आपण वेळ काढावा. विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शन, एक मोटिवेशनल साठीच तुमची गरज आहे. तर अशा दिलदार मनाचे माननीय पवार साहेबांचा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी टाळ्या वाजवून सत्कार करतो. खूप खूप आभार साहेब, धन्यवाद.